तुम्ही जो तांदूळ म्हणजेच भात खाताय त्यामध्ये प्लास्टिक आहे आणि त्याने तुम्हाला कॅन्सरही होऊ शकतो. हे सगळं ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. मात्र यावर एक रीतसर संशोधन झालंय. नेमकं काय आहे हे संशोधन बघूया.
सावधान, तुम्ही खाताय कॅन्सरवाला तांदूळ. तांदळात धोकादायक सूक्ष्म प्लास्टिकचे कण. धोकादायक तांदळाबाबत धक्कादायक संशोधन. आपल्यापैकी अनेकांचं जेवण भात खाल्ल्याशिवाय पूर्णच होत नाही. मात्र याच भातात म्हणजेच तांदळात सूक्ष्म प्लास्टिकचे कण आढळले. प्राध्यापक डॉक्टर अनिल गोरे, प्राध्यापक गोविंद कोळेकर, कुमारी पीनल भावसार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेल्या संशोधनात ही धक्कादायक माहिती समोर आली. डॉक्टर अनिल गोरे यांनी आपल्या संशोधनात भारतभरातल्या विविध तांदळाच्या नमुन्यांचं सूक्ष्म प्लास्टिक प्रदूषणासाठी विश्लेषण केलंय. या अभ्यासात शंभर ग्रॅम तांदळात सरासरी तीस पूर्णांक आठ प्लस मायनस आठ पूर्णांक एकसष्ट कण सूक्ष्म प्लास्टिक आढळले. पारदर्शक फायबर स्वरूपाचे कण शंभर ते दोनशे मायक्रोमीटर आकाराचे होते. तांदळात प्रामुख्यानं पॉलिएथिलीन आणि पॉलिएथिलीन टेरेफ्थलेट हे सूक्ष्म प्लास्टिक कण आढळले. संशोधन जर्नल ऑफ हजार्डस मटेरियल्स या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये प्रकाशित झालंय.
आमच्या असं लक्षात आलं की इंडियातले सर्वसाधारणपणे सर्वच जे ब्रँडचे सॅम्पल आहेत, आम्ही वेगवेगळे ब्रँड घेतले होते, लो कॉस्ट लो क्वालिटी म्हणजेच की राशनच्या राईस पासून हाय क्वालिटी राईस पर्यंत आम्ही घेतले, तर सर्वच राईसच्या ज्या तांदळाचे जे सॅम्पल त्याच्यामध्ये सर्व ठिकाणी आम्हाला प्लास्टिक आढळून आले आणि ॲव्हरेज प्लास्टिक हे पार्टिकल हे तीस पार्टिकल प्रति हंड्रेड ग्रॅम इतके आढळून आले.
या तांदळाचे आपण वेगवेगळे सॅम्पल अगदी बाजारात मिळणाऱ्या कुठल्याही सॅम्पलचे जर आपण जर घेतलं तर त्याच्यामध्ये हा प्लास्टिक कसा येतो, पारदर्शक म्हणजे दिसत नाही, अगदी सूक्ष्म स्वरूपामध्ये येतो. म्हणजे याचं जे कंटॅमिनेशन कसं होतं, तर कंटॅमिनेशन जे होत राहतं ते डायरेक्ट पॅकेजिंगच्या वेळेस होतं, प्रोडक्शनच्या वेळेस होतं, मार्केटिंगच्या पर्यंत होतं आणि ते लाँग काळ बऱ्याचशा ह्या बॅगा प्लास्टिकच्या ठेवल्या जातात, त्यातून ही प्लास्टिकचं कंटॅमिनेशन्स ह्या होतं.
या संशोधनानंतर डॉक्टर अनिल गोरेंनी नमूद केलंय की तांदळातले हे सूक्ष्म प्लास्टिक अत्यंत घातक दूषित घटक आहेत, जे मानव आणि पर्यावरणासाठी गंभीर धोका निर्माण करतायत. बाजारातल्या तांदळाच्या विविध ब्रँडमध्ये सूक्ष्म प्लास्टिक कण आढळले. यामुळे कर्करोग, श्वसन विकार, पचनाशी संबंधित विकारांचा धोका आहे. विशेषतः पुरुष आणि मुलांपेक्षा महिलांमध्ये सूक्ष्म प्लास्टिक सेवन जास्त दिसून आलं.
बॉडीमध्ये मायक्रोप्लास्टिक जर आपल्या आपल्या सेवनाने जर गेले तर त्यातून ते खरं तर म्हणजे हे बॉडीतून रिमूव्ह होत नाहीत. ह्याचा ड्रॉबॅक काय आहे, मग त्यासारखी श्वसनाला त्रास हो, परत कर्करोग, कॅन्सर, शुगर अशासारखे आजार याच्यामुळे बळवतात. तर त्याच्यामुळे आपण सर्वसामान्य लोकांनी प्लास्टिक खरं तर वापर याचा कमी केला पाहिजे.
या प्लास्टिक कोटेड तांदळापासून वाचण्यासाठी सोपे उपाय पुरेसे असल्याचं संशोधक अनिल गोरे सांगतात. त्यासाठी शेतकरी, व्यापाऱ्यांनी तांदळाच्या लागवडीसाठी आणि साठवणुकीसाठी शाश्वत आणि पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करण्याचा सल्ला संशोधकांनी दिला. तसंच शिजवण्याआधी तांदूळ पाण्यानं किंवा मिठाच्या पाण्यानं जास्त वेळा धुवून घ्यावा असा सल्ला देखील दिलाय.
अगदी कलर्ड, अगदी दुधासारखा जर दिसायला तर त्यात जास्तीत जास्त मायक्रोप्लास्टिक आहे. मग आपण काळजी घेण्यासारखं काय आहे याच्यामध्ये, दोन तीन चार वेळा तो तांदूळ धुवा की जेणेकरून स्वच्छ पाण्यासारखं दिसेल अशा पद्धतीनं असेल तर त्याच्या वेळेस त्यात असणारं प्लास्टिक कितीतरी ते धुवून जाईल. गरम पाण्याने जर धुतलं तर अजून त्याच्यापेक्षाही चांगलं आहे. सोडियम सॉल्ट म्हणजे मिठाच्या पाण्यामध्ये जर धुतलं म्हणजे द्राक्षासारखं, द्राक्षसुद्धा आपण म्हणतो की फार अगदी चांगलं आहे, त्याच्यात पेस्टिसाइड्स वगैरे, द्राक्षासारखंच मिठाच्या पाण्यामध्ये जर समजा धुतलं तर बऱ्यापैकी प्लास्टिक त्यातलं रिमूव्ह होईल.
माणसाच्या रोजच्या अन्नात केमिकल, प्लास्टिक, विषारी घटकांचा शिरकाव खूप वाढलाय. आधुनिक जीवनशैलीसोबतच आयुष्य सुलभ करणारे घटकच आता आयुष्याचे वैरी ठरू लागलेत. पृथ्वीवर फक्त प्लास्टिकच टिकतं असा एका चित्रपटातला प्रसिद्ध डायलॉग आहे. मात्र हे प्लास्टिक पोटात जाऊन माणसाला पृथ्वीवरून संपू लागले याचं भान आता तरी माणसानं ठेवायला हवं आणि तसे बदल जीवनशैलीत करायला हवेत. प्रताप नाईक, Zee चोवीस तास, कोल्हापूर.